नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetimaal बाजारातील घडामोडी सुरूच आहेत. बाजारातील होणाऱ्या या व्यवहारांची शेतकऱ्यांना माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळं आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून shetimaal बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात soybean आणि soyabin च्या भावातील नरमाई कायम आहे. ब्राझीलमध्ये पावसाचा अंदाज आहे. पाऊस झाल्यानंतर ब्राझीलच्या soybean उत्पादनात वाढ होऊ शकते असा अंदाज गृहीत धरून बाजारात नफा वसुली सुरू आहे. त्यामुळे विक्री वाढली, याचा दबाव बाजारावर येतोय. तर देशातील बाजारात soybean ची आवक कायम आहे. soybean ची आवक 1.5 लाख क्विंटलच्या दरम्यान दिसते. त्यामुळे बाजारात soybean ला 4400 ते 4700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. soybean बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज soybean बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात kapsache bhav दबावातच आहेत. बाजारातील आवक आजही कायम आहे, त्यामुळे भावही कमी आहेत. आजही कापसाची भाव पातळी सरासरी 6600 ते 7200 रुपयांच्या दरम्यान होती. kapsache bhav हंगामाच्या सुरुवातीपासून दबावातच आहेत. हंगाम सुरू होऊन 4 महिने होत आले तरी भाव कमीच असल्यानं शेतकरी कापसाची विक्री करत आहेत. यामुळे भावावरील दबाव कायम दिसतो. बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज kapus बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावात आज काहीशी नरमाई दिसून आली. बाजारातील टोमॅटोची आवक मागील काही दिवसांपासून कमी जास्त होताना दिसतीये. त्याचा परिणाम बाजारावर होतोय. सध्या टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी 1300 ते 1700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मागील आठवड्याच्या तुलनेत टोमॅटोचा भाव काहीसा कमी दिसतो. टोमॅटोची आवक आणखी काही दिवस चांगली राहू शकते. बाजारातील आवक कमी झाल्यानंतर बाजारालाही आधार मिळू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. लसूण बाजारात सध्या चांगलाच भाव खातोय. लसणाची बाजारातील आवक खूपच कमी आहे, तर मागणी मात्र चांगली दिसते. लसणाला सध्या लग्न समारंभात आणि हॉटेल क्षेत्रातून चांगली मागणी येतेय. याचा आधार लसणाच्या भावाला मिळत आहे. त्यामुळे लसणाचे भाव तेजीत आले. सध्या राज्यातील बाजारात लसूण प्रति क्विंटल 18,000 ते 20,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. किरकोळ बाजारात लसणाचे भाव चांगले वाढले आहेत. यापुढील काळातही लसणाची मागणी कायम राहून लसणाच्या भावातील तेजीही कायम राहू शकते असा अंदाज आहे. देशातील बाजारात तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. तुरीच्या भावात मागील काही दिवसांमध्ये पुन्हा काहीशी सुधारणा दिसून आली. बाजारातील आवक मर्यादित असल्यानं भावाला आधार मिळत आहे. एरवी ऐन आवकेच्या हंगामात तुरीच्या भावावर दबाव आलेला असतो, पण यंदा बाजारातील कमी आवक आणि सरकारी खरेदीचाही तूर बाजाराला आधार मिळतोय. त्यामुळं तुरीचे भाव सरासरी 8,000 ते 9,000 रुपयांच्या दरम्यान आहेत. तुरीच्या भावातील तेजी पुढील काळातही कायम राहू शकते असा अंदाज आहे. हे होतं आजचं शेतमार्केट पॉडकास्ट. रोज संध्याकाळी 5 वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण shetimaal बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेत असतो. त्यामुळं ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.